माझ्या विश्वबंधू भगिनीनो, आज जनतेचा राजा, रयतेचा राजा आणि सर्वसामान्य माणसांच्या विकासासाठी, शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी, व्यापाराची जोड देऊन अर्थकरण शेतकऱ्यांचं बळबंद करण्यासाठी जगात पहिल्या प्रथम धरण बांधणारा जगातला पहिला राजा म्हणून छत्रपती शाहू महाराजांची ओळख जगाला आहे. शाहू महाराज हे शिवाजी चौथे यांचे दत्तक पुत्र. 1885 ते 1889 या काळात गुजरातमध्ये राजकोटला त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. तिथंच त्यांचे दत्तक वडील, त्यांचंही शिक्षण झालं होतं. त्यामुळं त्याच ठिकाणी त्यांना ज्ञानाचे असे चांगले धडे मिळाले की ज्यामध्ये तलवारबाजी करणे, घोडेस्वारी करणे, त्याचबरोबर तालीम हा त्यांचा आवडता भाग, फुटबॉल हा खेळ आवडता भाग, हे सारं शिक्षण त्यांचं तिथंच झालं. त्याचबरोबर या शिक्षणामुळं त्यांच्यामध्ये एक प्रकारची सगळ्या प्रकारच्या सर्वांगान असणारी जनतेच्या प्रगतीची, उन्नतीची आणि विकासाची दिशा त्यांना राजकोटमध्ये त्या कॉलेजमध्येच मिळाली. आणि त्याच कॉलेजमध्ये ते शिक्षण घेत असताना त्याच कॉलेजमध्ये त्यांच्या शिक्षणानं त्यांची प्रगती तरी झालीच, पण त्याच शिक्षणाचा उपयोग कोल्हापूर संस्थानात राजा म्हणून ते काम करत असताना प्रजाहित दक्ष कल्याणकारी राजा, अस्पृश्य निस्पृश्य यांना एकत्र बांधून व्यापाराची दृष्टी देऊन त्यांचं अर्थकरण प्रबल करण्याच्या दृष्टीनं संपूर्ण डोक्यामध्ये त्यांचे सुविचार नेहमी खेळत असत. आणि त्या सुविचारातूनच त्यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रगतीसाठी आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी अशा अनेक धोरणं अर्थकारणाची अवलंबली, पेटंटची अवलंबली की ज्यातून व्यक्तीचा सर्वांगीण उन्नतीने विकास व्हायला पाहिजे, प्रबळता होऊन सर्व उन्नती होऊन प्रत्येक कुटुंबात आनंदानं माझी प्रजा जगली पाहिजे. हा शाहू महाराजांचा एक अत्यंत चांगला विचार जगापुढे एक आदर्श आहे. जगामध्ये धरण बांधणारा पहिला राजा म्हणून शाहू महाराजांची ओळख आहे. याचं कारण पाणलोट क्षेत्र हे शेतकऱ्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून 1909मध्ये महाराजांनी राधानगरी धरण बांधायला सुरुवात केली. त्या धरणाचं बांधकाम करत असताना स्वतः तिथं जातीनिशी हजर राहिले आणि बांधकाम मजबूत होण्याच्या दृष्टीनं अनेक वेळा ते बांधकाम पाडून परत परत गवंड्यांना बांधायला लावलं. अशी एवढी काळजी घेणारा प्रजेची आणि त्या धरण बांधण्याचं बांधकाम मजबूत होण्याच्या दृष्टीचा मागचा उद्देश असा होता की माझ्या सगळ्या कोल्हापूरचा विकास त्याच्यातून होणार आहे. आणि त्या भूमिकेनं त्यांनी ते पाणलोट क्षेत्र करण्यासाठी धरण बांधलं राधानगरीचं, पाणलोट क्षेत्र करण्यासाठी तलाव बांधले, धरणे बांधली, पाणलोट क्षेत्र तयार करून शेतकऱ्यांना दिली. त्यामुळं आज कोल्हापूर संपूर्ण महाराष्ट्रात एक प्रगतीचा, विकासाची दिशा म्हणून पुढं जाणारा आणि देशाला मदत करणारा महान जिल्हा म्हणून देशात ओळखला जातो. याचं सारं श्रेय शाहू महाराजांच्याकडे जातं.
शाहू महाराज एक असं व्यक्तिमत्व होतं, त्यांचं व्यापारविषयक धोरण चांगलं होतं, म्हणून शाहू मार्केट यार्ड शाहूपुरीमध्ये व्यापार पेठ स्थापन केली. त्याचबरोबर शेतकऱ्यांना खतं किंवा अन्य प्रगतीच्या दृष्टीनं, उत्पन्नाचं साधन वाढवण्याच्या दृष्टीनं शेतकरी हा जनतेचा देव आहे, राजा आहे, त्याचं शेत पिकलं पाहिजे या दृष्टीनं त्यांनी शेतीच्या विकासासाठी पाणलोट क्षेत्र तयार करून दिलं. त्याचबरोबर शेतीला भाव मिळवण्यासाठी बाजारपेठ उपलब्ध करून दिली. जयसिंगपूरलाही त्यांनी बाजारपेठ स्थापन केली, शाहूपुरीमध्ये बाजारपेठ स्थापन केली, गुळाची बाजारपेठ मार्केट यार्डमध्ये त्यांनी स्थापन करून दिली आणि तोच गुळ जगाच्या बाजारपेठेत आजही विकला जातो. याचं सारं श्रेय शाहू महाराजांना जातं. शैक्षणिक विषय धोरण बघायचं असेल तर संपूर्ण सर्व जाती धर्मातल्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी कोल्हापूरच्या परिसरात सगळ्या जाती धर्माची बोर्डिंग स्थापन केली, राहण्याची व्यवस्था केली, शिक्षणाची व्यवस्था केली आणि अशा पद्धतीनं शिक्षणानेही आपला भाग, आपली प्रजा अज्ञानी राहू नये याची काळजी ह्या राजानं घेतली. म्हणून आज जैन बोर्डिंग आहे, मराठा बोर्डिंग आहे, सगळ्या जाती धर्माची बोर्डिंग आज कोल्हापुरात आहेत. त्याचं सारं श्रेय आणि त्या बोर्डिंगमध्ये त्या त्या पद्धतीनं शिक्षण घेऊन मोठी झालेली आज माणसं देशाच्या अनेक विविध क्षेत्रात आणि जगाच्या अनेक विविध क्षेत्रात कार्यक्षेत्र आहेत, कार्यरत आहेत. त्याचं कारण शाहू महाराजांनी दिलेला हा त्यांच्या शिक्षणाचा घातलेला पाया हाच आहे. शाहू महाराजांचा आणखी शिक्षणविषयक धोरण बघितलं, त्याचबरोबर तालमीही स्थापन केल्या आणि कुस्ती प्रगत झाली आणि ब्रॉन्झ पदक मिळवून दिलेला खाशाबा जाधव हा ऑलिम्पिकमध्ये एक मोठा मल्ल ठरला गेला. त्याचं कोल्हापूरमध्येच तालमी तो शिकला आणि या सगळ्या तालमी शिवाजी महाराज, शाहू महाराजांनी स्थापन केल्या. असे हे शाहू महाराज प्रजाहित दक्ष, जनतेचा राजा तर आहेतच, पण कोल्हापूरची रचना करतानाच त्यांना असं वाटलं की बाबा काही जयसिंगपूरमध्ये, इचलकरंजीमध्ये, अन्य ठिकाणी, कुर्डुवाडमध्ये अनेक ठिकाणी जाऊन त्यांनी विविध प्रकारचं मार्गदर्शन त्या त्या काळात त्या त्या ठिकाणी असणाऱ्या पटवर्धन राजांनाही केलं. राजकोटमधला राजा एक त्यांचा मित्र होता, त्याचं नाव भाऊ सिंहजी. भाऊ सिंहजी राजांनी त्यांना राजकोटमध्ये महुजी नावाच्या ठिकाणी एक राजवाडा बांधला, त्याला शाहू महाराजांचं नाव दिलं. आणि शाहू महाराजांनी त्याच्या आधीच कोल्हापूरमध्ये या जुना जुना राजवाडापासून बाजूला एक रस्ता पुढे गेलेला आहे नव्या राजवाड्यापर्यंत, त्याला भाऊशिंगाजी रोड असं नाव दिलं आणि त्यांचं नाव अमर ठेवून कोल्हापुरात आपल्या मैत्रीची ओळख जगाला करून देण्याचा प्रयत्न केला. असा हा मैत्री जपणाराही राजा होता. आणि त्याचबरोबर त्यांच्याकडं अशा आणखी काही चांगले गुण होते की शाहू महाराजांनी कोल्हापूरची रचना करताना अंबाबाईच्या परिसराच्या मंदिरात आजूबाजूला कुठेही संपूर्ण चौफेर बाजूनं दर्शन घेता येईल अशी रचना केली.
रंकाळ्याच्या पार्श्वभूमीवर शालिनी पॅलेस नावाचं एक मोठा राजवाडा बांधला, तो ताजमहालसारखा आहे. हे त्यांचं किती मोठं डोकं, किती मोठा विचार. त्याचबरोबर बाजारपेठेमध्ये कोल्हापुरात आलेल्या माझ्या रयतेला एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टीची आपल्या पसंतीनं खरेदी करता यावी म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या अशा व्यापाराच्या ओळी निर्माण केल्या. सराफ ओळीला फक्त सोन्याचीच दुकानं, चप्पल ओळीला फक्त कोल्हापुरी चप्पल प्रसिद्ध आहे जगात, चपलांची सारी दुकानं, लुगडी ओळीला संपूर्ण लुगड्यांचीच ओळ, त्या ठिकाणी लुगडी घेणारी कापड घेणारी माणसाने त्याच ओळीमध्ये कुठल्याही दुकानात कापड घेता यावं, अशी रचना भारतात कोल्हापूरशिवाय दुसऱ्या शहरात नाही. हे शाहू महाराजांच्या डोक्याचं, हुशारीचं, कौतुकाचं आणि प्रजेचं कल्याण करण्याच्या दृष्टीनं सगळ्या प्रकारचा विचार त्यांचा जनतेला आनंद देणारा असा होता. आणि म्हणून शाहू महाराजांची 151वी जयंती साजरी करताना एक राजा, असा राजा की ज्या राजानं तळागाळातल्या माणसाला जीवन दिलं, त्याचबरोबर त्याच्या प्रगतीचा आणि विकासाचा ध्यास मनाशी धरला, तोच जनतेचा रयतेचा राजा गावोगावी फिरला, जंगलात फिरला, शिकारी केल्या, शिकारीचे मारलेले अनेक प्राणी अनेक लोकांना त्यांनी जेवू घातले. त्याच्यासाठी बाजारपेठामध्ये सगळ्या प्रकारचं खाद्य उपलब्ध करून आचारी लावून गावोच्या गावं जेवायला वाढली. असा दानशूर हाही राजा आहे. दानशूरपणाही त्यांचा प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे एक दानशूर, एक शिक्षणप्रेमी, एक शेतकऱ्यांचं हित जपणारा राजा, त्याचबरोबर एक कलाप्रेमी, त्याचबरोबर कलाप्रेमी असल्यामुळं संपूर्ण कोल्हापूरची सौंदर्यवाढीच्या दृष्टीनं रचना विविध पद्धतीच्या विविध पद्धतीनं निर्माण केलेल्या बाजारपेठा, या सगळ्या गोष्टी संपूर्ण कोल्हापूर, जयसिंगपूर, कुरुंदवाड, आज कागल आणि अन्य भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. हा सारा विकासाचा मूळ आणि ध्येय धोरण ठेवून काम करणारा शाहू महाराज राजे यांचंच ते सारं श्रेय आहे. म्हणून या राजाला आपल्याला विसरून चालणार नाही. त्यांनी घालून दिलेल्या पायानंच आमची प्रगती होत चाललेली आहे आणि त्यांनी दिलेल्या या सर्व गोष्टी विकासाच्या, व्यापाराच्या, जगण्याच्या, तंत्राच्या, शिक्षणाच्या घेऊनच आपला देश पुढे चाललेला आहे. म्हणून असा अनेक संस्थानिक राजे या देशात होते, त्यात शाहू राजा इंग्रजांच्या राज्यात एक नंबरचे महाराज म्हणून इंग्रज सरकारही त्यांना ओळखत होतं. अशा प्रकारे अशा बुद्धिमान, कर्तृत्वदक्ष, जनतेचं हित जपणारा जाणता राजा राजर्षी शाहू महाराज यांना त्यांच्या 151व्या जयंतीच्या निमित्तानं माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.